हं.
नाही, काय नाही, सहज.
तुझं काही अफेअर नाही आहे ना?
काय ग, काय विचारतोय आम्ही?
असं का अचानक विचारताय?
नाही, तसं असेल तर सांग आम्हाला.
हा,
म्हणजे मोकळं वातावरण आहे आपल्या घरात. आईबाबांना कसं सांगू असं वाटायची काही गरज नाही.
नाही, असं काही नाही आहे अजून तरी.
बघा, मी म्हटलं होतं ना.
मग बघायची मुलं तुझ्यासाठी? नाही, उगाच कम्युनिकेशन गॅप नको. काय आहे, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी झालेल्या बऱ्या, हो की नाही ग?
नोंदवू नाव तुझं. या गोष्टी अशा असतात ना जाई, जमलं तर पटकन जमतं, नाही तर मग खूप वेळ लागतो.
मला वाटलं तर तूच कुठचा तरी मुलगा बघशील तुझ्यासाठी म्हणून. आबाकडून शिक जरा.
बाबा
<laughs> मी तुला बरोबर ओळखून आहे. ए आभा, मी काय म्हणतो, तूच का नाही एखादा मुलगा बघत तिच्यासाठी?
हिच्यासाठी उगाच कशाला कोणाच्या आयुष्याची वाट लावा.
हा.
आबा, माझा व्हाईट टॉप कुठे?
कुठला?
किती व्हाईट टॉप्स आहेत माझ्याकडे?
3-4 तरी आहे त्याचा.
तो व्हाईट लेसवाला
असेल का कुठेतरी?
कुठेतरी म्हणजे तूच घेतला असशील, नाहीतर दिला असशील कुठल्या मैत्रिणीला.
तुझा प्रॉब्लेम काय ग? तुला सावत्र बहीण नाही, बाबा दारू पिऊन मारझोड करत नाहीत, आई उत्तम स्वयंपाक करते, तो मस्तपैकी हणतेस, शॉपिंगवर इतके पैसे खर्च करतेस, उगाच दुसऱ्या कुणावरचा तरी राग माझ्यावर काढू नकोस.
पण मला ना एक शंका आहे. नाही म्हणजे तू म्हणतेस निषाद असा आहे, निषाद तसा आहे, पण मग तो तुला कशाला पटेल? नाही म्हणजे त्याच्या अँगलने विचार कर ना.
का मी बेढप, कुरूप, अक्कल शून्य?
पण बालिश, फिल्मी, चिडकी आणि रडकी आहेसच की. आता आमची गोष्ट वेगळी आहे, आम्हाला तुला सहन करण्याशिवाय पर्याय नाही आहे. पण तो कशाला विकतचं दुखणं घेईल? I am telling you, तुला त्याला पटवायचं असेल ना तर तुलाच काहीतरी करायला लागेल. Make him insecure or jealous or something. तू त्याला सांग तुला कोणीतरी प्रपोज केलंय.
प्लीज उगाच घोळ नको घालूस.
अगं जाई,
प्लीज माझं डोकं नको फिरवूस.
मग बस रडत. इतकी मस्त आयडिया सांगितली. आई ना थोडी प्रेडिक्टेबल आहे, पण मुलं अडकतात. Take my word.
Actually I am a bit confused. म्हणजे काय करावं काही कळत नाही आहे.
काही प्रॉब्लेम आहे का?
नाही, फार महत्त्वाचं नाही आहे, पण ॲक्च्युली काही काही डिसिजन्स घेणं किती अवघड असतं ना.
I know. जाई, काही झालं आहे का?
हां, ॲक्च्युली माझा एक मित्र होता, सुयोग नावाचा. कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो.
हं.
And he proposed me.
Oh, अगं घे फोन, मी जाऊ का इन केस तुला?
नाही, it's okay. हां सुयोग, बोल. आपण बोलू ना त्याबद्दल नंतर. आत्ता
बरी आहेस ना ग?
मी तुला नंतर कॉल करते. Okay, bye. तुला काय वाटतं म्हणजे सुयोगबद्दल?
तुम्ही दोघं, तुम्ही कॉलेजमध्ये एकत्र होतात ना, म्हणजे एकमेकांना चांगलं ओळखत असालच. तूच ठरव, मी काय सांगणार.
आता?
होईल रे काहीतरी फिगर आउट.
हं? ए हॅलो, तिला आत्ताच्या आत्ता फोन कर आणि हा विषय संपवून टाक.
अरे या म्युच्युअल गोष्टी आहेत.
हं.
तिला माहिती आहे मला तिच्याबद्दल काय वाटतं ते,
हं?
म्हणजे असं मला वाटतं.
हं.
आणि असं असतानाही ती जर दुसऱ्या कोणाचा विचार करत असेल, जो ती करूच शकते, then it's her right and choice यार.
अरे पण तू हजेरी तर लाव. बाई इथे मस्टरमध्ये डोकं खुपसून बसलाय, तू हजर नाही म्हटलास तर ॲबसेंटीच लागणार आहे. एकदा जोरात ओरडून म्हण ना, जाई हजर. हं.
पण मी जर माझ्या फिलिंग्स तिला आत्ता सांगितल्या, मुळात मी लपवल्या आहेत कुठे?
निषाद, तुला ती हातची गेलेली चालणार आहे?
तू पुन्हा तेच विचारतोयस. मला वाईट वाटेलच, पण जाईला जे स्वतःसाठी योग्य वाटतं तेच व्हायला हवं.